परवाचा एक व्हिडिओ बघितला. एका सरपंच दादानं एका नर्तकीपायी डोक्यात गोळ्या घालून स्वतःची आत्महत्या केली. तर मला सांगा भावांनो, काय त्या नर्तकीचं काय गेलो? तिनं तर त्याला लुटायचं तेवढं भरपूर लुटलेलं आहे. संकट कोसळलं कुणावर? कुटुंब कुणाचं उघडं पडलं? त्या सरपंचाचं. दोन लेकरं आहेत, एक पोरगं एक पोरगी, बायको आहे. जन्माचा जोडीदार गमावला. दादांनो, सावध व्हा. प्रेम वगैरे ही पैसे घेऊन करणारे लोक प्रेम वगैरे करत नसतात. खरं प्रेम जर ओळखायचं असेल ना, मग तुमची गर्लफ्रेंड असू देत किंवा प्रेयसी असू देत किंवा नर्तकी असू देत, नाही तर डान्स बारवाली कुणीही असू देत, जर एखाद्या मुलीचं तुमच्यावर खरं प्रेम असेल तर ती तुम्हाला कधीही पैसे मागणार नाही, कधीही महागड्या गिफ्ट वस्तू मागणार नाही किंवा कधीही कुठल्या गोष्टीसाठी, हां, एखाद्या प्रेमापोटी हट्टीपणा करेल, मला हे घे ते घे, पण एखादी पोरगी माझं खूप प्रेम आहे म्हणून तुम्हाला लाखावर जर मागत असेल तर वेळीच ओळखून जा की हिचं आपल्यावर प्रेम नाही तर हिचं पैशावर प्रेम आहे. कारण अशा घटना खूप घडलेल्या आहेत, अशा घटना खूप घडल्यात आत्तापर्यंत समाजात. आणि मला सांगा, त्या नर्तकी काय त्या दादावर प्रेम करणार होती हो? इतकं त्या दादाला लुटलं, इतकं त्या दादाला लुटलं आणि शेवटी काय त्याचं कुटुंब उद्ध्वस्त केलं ना. ठीक आहे, मान्य आहे ते नर्तकी अटक होईल नाही होईल किंवा अशा घटना घडल्यावर पुढच्या महिला अटक होतील किंवा नाही होतील, पण काळ खूप वाईट आहे, जमाना खूप वाईट आहे. ही सत्ययुग नाही, कलियुग आहे, याचं भान ठेवा. सगळेच तुम्हाला सगळ्याच गर्लफ्रेंड असू देत नाही तर आणखीन कोण खरं प्रेम करणाऱ्या भेटतात असं नाही बरं का. माणसं वेळीच ओळखायला शिका. तुमची एखादी गर्लफ्रेंड जर तुम्हाला वेळोवेळी पैशाची मागणी करत असेल, वेळोवेळी महागड्या वस्तूची मागणी करत असेल तर वेळीच सावध व्हा. कारण 4 दिवसात तुमच्या आयुष्यात कोणती तरी एखादी पोरगी येते आणि ती पोरीनं तुम्हाला लूट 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 लुटती आणि पुन्हा कुठल्या तरी कारणावरून तुमच्याशी वाद करती आणि तिसरा पकडती आणि तुम्ही काय करताय तर स्वतःची आत्महत्या करताय. अहो काय म्हणतात ना, सगळी पेशवाई गेली हो बाईच्या नादात. किती जणांचे तरी राज्य गेले, किती जणांनी तरी कितीतरी स्वतःचे जीव गमावलेत. पण अनेक बी जर तुम्ही सुधरत नाहीत म्हणलं तर काय काय उपयोग आहे? बरं ठीक आहे ना, तिनं भलेही तुम्हाला लुटलं बी आणि धोका बी दिला तर चुकी तुमची होती म्हणून समजायचं, पण आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू नका. कारण विचार करा ना, तुम्हाला तुमच्या आईनं लहानाचं मोठं 4 दिवसात आलेल्या बाईसाठी तुम्ही जीव द्यावा म्हणून केलेलं असतं का हो? तुम्ही तुमच्या आईच्या म्हातारपणाच्या आईबापाच्या काठी असताय. तळहातातल्या फोडाप्रमाणे तुम्हाला तुमच्या आईबापानं जपलेलं असतंय. स्वतःच्या पोटाला दावं बांधून तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला सांभाळलेलं असतंय. माझ्या डोळ्यासमोरची गोष्ट आहे.
असंच आणि बार्शीला बाया नाचणाऱ्या बायाची लय प्रसिद्धी आहे बरं का. बार्शीला म्हणजे त्यांची ती गल्लीच आहे, तिथं नाचणाऱ्या बाया लय असतात. माझ्या माहितीतलीच एक गोष्ट आहे. असंच पोळ्याला फिळ्याला त्या बाईला नाचायला आणत होते गावात. आता ती कसं गावाचं नाव पिऊ मी गुपितच ठेवते. नाचायला गावात आणत होते. गावातला एक पोरगा वळखीनं वळख त्या बाईच्या नाचायला त्या आल्यावर नादी लागला आणि तो त्या बाईकडं बार्शीला वेळोवेळी जायला लागला. त्या पोरानं स्वतःचं ट्रॅक्टर घालवलं तिच्या पायीत, इटभट्टी घालवली. एवढंच नाही, मग ही सगळ्या बातम्या त्याच्या बापापस्तोर गेल्या की ही पोरगा एवढा बिघडला की सगळं नुकसान त्या बाईच्या पायीत केलं. आणि अशा कितीतरी केसेस आहेत. मग त्या पोराच्या बापानं ती बाई गावात आल्यानंतर तिला चांगलं हाणायला मारायला अंगावर धावला. गावकऱ्यांनी त्या बाईला पळवून लावलं पुन्हा आणि ती बाई पुन्हा गावात आणली नाही. आणि ह्या पोराला वेळीच बंधन घातलं, पण ती पोरगा अक्षरशः येड लागल्यासारखं करत होतं त्या बाईच्या पायीत. पण त्या पोराला वेळीच बंधन घातलं, समजून सांगितलं की ती असं असं नसतं. आणि त्या बाईला भीतीच्या पुटीनं पुन्हा त्या बाईनं त्या पोरावर बी दुर्लक्ष केलं. पण त्या पोराचे आईबाप खंबीर होते, त्याला वेळीच आधार दिला, साथ दिली. तो पूर्ण तुटून गेलता, पण त्याला सावरलं. कितीतरी दिवस, कितीतरी वर्ष त्या पोराचं लग्न होत नव्हतं. शेवटी एवढ्या श्रीमंत घरचा पोरगा असून सुद्धा एका गरीब मुलीशी लग्न करावं लागलं. का तर पोरगं नशेच्या आरी गेलतं त्या बाईच्या नादामुळं. सगळं म्हणजे फालतू गुण त्याच्या अंगात भरले होते. म्हणून आईबापांनी बी थोडं आपल्या लेकराकडं लक्ष द्या की बाबा वेळीच आपलं लेकरू वयेत आलं ना तर आपलं लेकरू कुठं जातंय, आपलं लेकरू काय करतंय, ह्याच्याकडं थोडं लक्ष द्या. कारण तुम्ही पैसे कमवण्याच्या नादात आपल्या लेकराकडं दुर्लक्ष करताय. उठसूट कामाला पळायचं, उठसूट काम करायचं, का तर पैसे कमवायलो. तुमचे शब्द काय असतात? अरे आम्ही कमवायलो म्हणजे कुणासाठी कमवायलो? तर आमच्या लेकरासाठी. लेकरासाठी पैसा महत्त्वाचा नाही, आपल्या लेकरावर संस्कार हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे बरं का. कारण कसं असतं, साठवून ठेवलेली नदीची वाळू पण पुरत नाही. देवानं चुंच तिथं चारा दिलेलाच असतो, देवानं चुंच तिथं चारा दिलेलाच असतो. भलेही तुम्ही चार पैसे कमी कमवा, पण तुम्ही तुमच्या लेकराला जर संस्कार योग्य दिले ना तर तुम्ही चारच पैसे कमवा, तीच पैसे तुमचं लेकरू व्यवस्थित वापरल आणि स्वतः कमवायला शिकल. पण तुम्ही लेकराकडे दुर्लक्ष केलं, तुमचं लेकरू फालतू व्यसनाला लागलं, फालतू नादाला लागलं, तर तुम्ही कमवलेले पैसे 4 दिवसात तो उडवू शकतो. पण तीच लेकरू जर संस्कारी असलं, त्याला पैसे कसे कमवायची ह्याची जाणीव असली, तर तुम्ही कमवलेले जी 4 पैसे आहेत का ती सुद्धा आयुष्यभर आधार घेऊन तो पुढं स्वतः कमवून खाऊ शकतो बरं का. ह्या गोष्टीची नेहमी जाणीव ठेवा, कारण हे कलियुग आहे. आणि पोरांनो परत एकदा सांगते, तुमच्या कुटुंबाला तुमची लय गरज आहे हो. तुमच्या आयुष्यात कोणतरी 4 दिवसात आलेली, तिला तुमच्याविषयी प्रेम नसतं. क्वचित पुरी आहेत की तुमच्या संपत्तीवर नाही तर तुमच्यावर प्रेम करणारे, पण तिथं पोरं बी असे आहेत की त्यांना त्या पुरीची जाणीव नसती बरं का.
त्या पुरीची जाणीव नसती. हा सगळा खेळ उलटाच आहे. जिथं पोरं मनातून प्रेम करतात तिथं पुरींली कळत नाही, त्याला लुबाडत राहतात. आणि जिथं पुरी मनातून प्रेम करतात तिथं पोरांली कळत नाही, ते बी त्यांना फसवतात. म्हणून फक्त एकच सांगायचं आहे, मी सगळ्याला सांगते की बाबांनो सावध राहा, कलयुग चालू आहे, माणसं ओळखायला शिका. आणि असं जर तुमचं प्रेम तुटलं, तुमचं ब्रेकअप झालं म्हणून आत्महत्या करू नका. 4 दिवस तुमच्या डोक्यातून ती जाणार नाही. 4 दिवसानंतर तुम्ही लेवलमध्ये याचाल, विसरून जाचाल, पण तुमचं आयुष्य तरी वाचल. आत्महत्याचा निर्णय घेऊ नका. ज्या ज्या वेळेला तुमच्या डोक्यात आत्महत्याचा विचार येईल ना, त्या त्या वेळेला तुम्ही तुमच्या आईचे कष्ट आठवा, तुम्ही तुमच्या आईचं प्रेम आठवा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा की बाबा माझ्या आईच्या प्रेमापुढं हिचं प्रेम माझ्यासाठी काहीच नाही. तुम्ही तुमच्या आईच्या प्रेमाला 4 दिवसात आलेल्या पुरीच्या प्रेमापुढं हरू देऊ नका. फक्त एवढाच विचार करा.